Reserve bank of India R B आयने मोठा निर्णय घेत रविवार एकतीस मार्च रोजी देखील बँका सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आरबीआयने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या निर्णयाची माहिती दिली आहे. आरबीआयच्या निवेदनात म्हटलंय की एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रविवार असूनही सर्व बँका खुल्या राहतील. चालू आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा शेवटचा दिवस असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. आरबीआयने म्हटले आहे की आर्थिक वर्षाची वार्षिक समाप्ती एकतीस मार्च रोजी आहे. त्यामुळे सर्व बँका खुल्या राहतील. सर्व बँकांना पाठवलेल्या सूचनांमध्ये असे म्हटले आहे की आर्थिक वर्ष संपेपर्यंत होणारे व्यवहार याच वर्षी नोंदवले जावेत. त्यामुळे सर्व बँकांना काम करण्यास सांगितले आहे. रविवार एकतीस मार्च रोजी सर्व बँका त्यांच्या नियमित वेळेनुसार उघडतील आणि बंद होतील. शनिवारीही सर्व बँका सुरू राहणार आहेत. याशिवाय एन ई एफ टी आणि आर टी जी एस व्यवहारही रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहतील. याशिवाय सरकारी धनादेश क्लिअर करण्यासाठीही विशेष तरतूद करण्यात येणार आहे. मात्र शेअर बाजार बंद राहणार आहे. यापूर्वी आयकर विभागाने आपली सर्व कार्यालये खुली ठेवण्याचा निर्णय घेतला होता. गुड फ्रायडेसह शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्याही विभागाने रद्द केल्या होत्या. गुड फ्रायडे एकोणतीस मार्च रोजी आहे. तीस मार्चला शनिवार आणि एकतीस मार्चला पुन्हा रविवार आहे. त्यामुळे तीन दिवसांची मोठी सुट्टी होती. त्यामुळे विभागाची अनेक कामे आर्थिक वर्ष अखेर रखडणार होती. दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष एकतीस मार्च रोजी संपणार आहे. त्यामुळे एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च रोजी देशभरातील I T कार्यालये सुरू राहतील असे आयकर विभागाने म्हटले आहे.